अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असलेलं आणि देशभरामध्ये प्रसिद्ध असलेलं शनी शिंगणापूर देवस्थान जे आहे ते चर्चेत आलेलं आहे. या ना त्या कारणांमुळे देवस्थान जे आहे ते नेहमीच चर्चेत राहिलेलं आहे. या देवस्थानमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी बनावट ॲप असेल किंवा अनावश्यक कर्मचारी भरती असेल, त्याचप्रमाणे येथे जे मुस्लिम कर्मचाऱ्यांचा जो वाद होता ते देखील असेल, या सगळ्या वादांमुळे जे शनी देवस्थान जे आहे ते चांगले चर्चेत आलेले होतं. दरम्यान या सगळ्या प्रकरणांमध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये नेवासेचे जे आमदार आहेत विठ्ठलराव लंघे यांनी या देवस्थानमध्ये एक मोठा अपहार झाल्याचा लक्षवेधी मांडली होती. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील देवस्थानमध्ये जे काही गोंधळ चालू आहे तो कबूल करत या गोंधळाबाबत जे गैरव्यवहार आहे, जे अपहार झालेले आहेत याबाबत चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई करून या मंदिरामध्ये आता नव्याने शासकीय समिती नेमली जाईल असं सांगितलेलं होतं. त्यानुसार आता विधान अधिवेशन संपल्यानंतर या देवस्थानची जी चौकशी आहे ती मुंबईच्या धर्मदाय आयुक्तांकडे सुरू झालेली होती. दरम्यान याच देवस्थानची जी आहे चौकशी बनावट ॲप संदर्भात जी आहे ती अहिल्यानगरच्या सायबर पोलीस स्टेशन इथे देखील चौकशी सुरू होती. या सगळ्या चौकशी दरम्यान जे आहे आज एक मोठा गोंधळ जे आहे ते पाहायला मिळालेला आहे. कारण एक धक्कादायक बातमी या शनी शिंगणापूर मधून आलेली आहे. शनी शिंगणापूर देवस्थानचे जे सहाय्यक मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत नितीन शेटे यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेमुळे शनी शिंगणापूर असेल किंवा तालुका असेल यासोबत जिल्ह्यामध्ये एक मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं आहे. नितीन शेटे यांच्या मृत्यूमुळे जे आहे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असली तरी नितीन शेटे यांचा जो मृत्यू आहे हा नेमका कशामुळे झाला याची चर्चा आता सुरू झालेली आहे. शनी शिंगणापूर देवस्थान असेल किंवा त्या ग्रामस्थांमध्ये असेल किंवा पंचक्रोशीमध्ये नितीन शेटे यांच्या मृत्यूचं कारण नेमकं काय असावं याची चर्चा ही चांगलीच रंगलेली पाहायला मिळत आहे. दरम्यान या मृत्यू प्रकरणी कुठलीही सुसाईड नोट असेल किंवा काही कारण अद्याप कळू शकलेलं नसलेलं नाहीये. दरम्यान यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी माध्यमांना जी माहिती दिली त्यामध्ये देखील त्यांनी नेमकं मृत्यूचं अद्याप कारण समजलेलं नाहीये, परंतु पोलीस जे आहेत ते याचा पूर्ण संपूर्ण प्रकरणाचा जो आहे तपास सुरू केलेला आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ज्यांनी जो शनी देव देवस्थानचा जो अपहार आहे, गैरव्यवहार आहे जो उघडकीस आणलेला होता, त्यांनी आता यामध्ये जे आहे नितीन शेटेंचा मृत्यू हा नेमका कशामुळे झाला याची चौकशी ही एस I T किंवा सीबीआय मार्फत व्हावी अशी मागणी आता सरकारकडे केलेली आहे.
आज सकाळी साधारण दहा वाजताच्या दरम्यान नितीन शेटे वय वर्ष त्रेचाळीस राहणार शनी शिंगणापूर यांची बॉडी जी आहे त्यांच्या राहत्या घरामध्येच मिळालेली आहे.
त्यांच्या घरच्या लोकांनी जेव्हा आरडाओरडा केला तेव्हा दरवाजा तोडल्यानंतर असं दिसून आलं की म्हणजे एक त्यांनी फास लावलेला आहे. पुढं मृत्यूचं नेमकं कारण शोधण्यासाठी बॉडी जी आहे पोस्टमार्टमला पाठवण्यात आलेली आहे आणि शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. पुढं शनी शिंगणापूर पोलीस जी आहे ती चौकशी करत आहे. देवस्थानच्या संबंधामध्ये जे ॲप्लिकेशन्स कार्यरत होते आणि त्याच्या संबंधात ज्या तक्रारी झालेल्या होत्या त्या संबंधामध्ये एक गुन्हा नोंद झालेला होता आणि अहिल्यानगर सायबर सेलकडनं तपास सुरू होता. त्यामध्ये या व्यक्तीला कधीही बोलवण्यात आलेलं नव्हतं किंवा यांची चौकशी नव्हती झालेली. पुढं आता आम्ही त्यांचे एक बाकी डिटेल्स की आम्ही चौकशी करत आहोत. आता जे मोबाईलवरून किंवा बाकी नेमकं कारण काय आहे याच्याबद्दल आम्ही चौकशी करतो.
आज शनी शिंगणापूर देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे साहेब यांनी जे टोकाचा निर्णय घेतला तो निर्णय ही आत्महत्या नसून हा राजकीय बळी आहे. कारण की मोठे मोठे पुढारी सांगतात कार्यकर्त्याला आणि कार्यकर्ते वाटेल त्या ठिकाणी सह्या करतात नेत्यांवर भरोसा ठेवून, आणि त्याचं प्रायश्चित्त हे त्यांना भोगावं लागलं. कारण की शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये आजपर्यंत हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झाला त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी सह्या ह्या नितीन शेटे साहेब यांच्या आहेत. भोळ्या भाबड्या कार्यकर्त्यांचा बळी केला गेलेला आहे आणि हा बळी म्हणून याची चौकशी आदरणीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या माध्यमातून मी देवेंद्रजींना विनंती करतो की आपण या प्रकरणाची चौकशी लावावी, सीबीआय मार्फत किंवा एस I T मार्फत याची चौकशी करण्यात यावी आणि ही आत्महत्या नेमकं कशामुळे झाली आहे, का एवढ्या टोकाचं पाऊल त्यांना उचलावं लागलेलं असते. शनी शिंगणापूर देवस्थानच्या चौकशी सुरू असताना त्यांच्यावर हा दबाव आला की अन्य काही या मागचं वेगळं काही कारण आहे, म्हणून आपण हे कारण जनतेसमोर यावं आणि तपासात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
माझं एकच आव्हान आहे की चौकशीला सामोरं जायला पाहिजे. कोणीही हे जे पाऊल नितीन भाऊनी उचललं असं पाऊल उचलू नका. जीवनामध्ये अनेकदा संकटं येतात, संकटं येतील, त्याला त्या संकटाचा सामना करणं गरजेचं आहे. आत्महत्या हा यावरील पर्याय नाही आहे. म्हणून मी परत एकदा सांगितलं की नितीन भाऊंचा जो बळी गेला तो ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अजून कोणाचाही यामध्ये बळी जाऊ नये म्हणून या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हायला पाहिजे, एस I T यावर नेमायला पाहिजे, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी होईल. जे आरोपी असतील ते समोर येतील, नाहक जे निष्पाप आहेत त्यांचा बळी जाणार नाही.
गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.